नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, एप्रिल महिन्याचा जो हप्ता बऱ्याच दिवसापासून रखडला होता, भरपूर दिवसापासून एप्रिल महिन्याचे जे सर्व लाभार्थी वाट बघत होते त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, एप्रिल महिना उलटून गेला तरीसुद्धा एप्रिल महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनसुद्धा खात्यामध्ये जमा होत नव्हते. परंतु मित्रांनो, आता तुमची वाट बघण्याची जी वेळ होती ती संपलेली आहे आणि एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर वितरित व्हायला सुरुवात होत आहे. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आदिती तटकरे मॅडम आणि त्यांच्या एक्स अकाउंटवर आणि फेसबुक अकाउंटवरती दिलेली आहे. तर त्यांनी काय माहिती दिली आहे ती सविस्तरपणे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग बघूयात की त्यांनी एप्रिल महिन्याच्या हप्त्याबद्दल काय अपडेट सांगितले आणि कधीपासून तो हप्ता वितरणाला सुरुवात होत आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता, आता आपण आदिती तटकरे मॅडमांच्या एक्स अकाउंटवरील ऑफिशियल अकाउंटवर आहोत आणि इथे त्यांनी एक मेसेज टाकलेला आहे. तिथे त्या म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांच्या निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होणार आहे. तर बघू शकता, ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत, ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवसामध्ये एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे त्याचा निधी थेट त्यांच्या बँक खात्यात प्राप्त होणार आहे. तर खाली तुम्ही पोस्टर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी. तर खाली बघू शकता, पुढील 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होणार आहे. तर खूप आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी एप्रिलच्या हप्त्याची बऱ्याच दिवसापासून वाट बघत होत्या, आता त्यांच्या जे वाट बघण्याची वेळ आहे ती संपलेली आहे आणि लवकरात लवकर म्हणजेच 2 ते 3 दिवसांमध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आजची आहे 2 तारीख, म्हणजेच तुम्हाला 5 ते 6 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जो काही एप्रिलचा 10वा हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.